राहू दे ते असंच धरून ठेवा. राहू दे त्याच्यात, तुझ्याच हातात राहू दे. महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या आणि संविधानाच्या अधिकारातून आम्ही आज सरपंच व्हायला लागलोय आणि अशीच एक घटना की जी घटना अतिशय गंभीर आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यात मोयखेडा ग्रामपंचायतच्या हद्दीतील ही घटना आहे. मोयखेडा गावची ही घटना आहे आणि या घटनेने समग्र महाराष्ट्र आज हारून गेला, एवढी असणारी हादरून गेला, एवढी मोठी गंभीर घटना आहे. माझ्यासोबत या गावच्या सरपंच कल्पना समाधान मेढे या अनुसूचित जातीच्या बौद्ध आहेत. 2021ला त्या सरपंच झाल्यात. लोकशाहीच्या माध्यमातून त्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अधिकारामुळे सरपंच झाल्यात. पण एक दलित महिला सरपंच झाली, तिचा आदेश आम्ही का पाळायचा? ती या पदावरती कायम राहू नये, त्यांना काही कळतच नाही म्हणून त्यांच्या बँकेतल्या ग्रामपंचायतचे पैसे सुद्धा परस्पर खोट्या सह्या करून काढण्याचा कारभार झाल्याचं सुद्धा निदर्शनास आलं. कल्पना ताईचे पती समाधान मेढे हे अतिशय या ठिकाणी चळवळीतलं व्यक्तिमत्व होतं, जागरूक व्यक्तिमत्व होतं. या ग्रामपंचायतमध्ये होणाऱ्या कारभारावरती त्यांचं लक्ष असायचं. त्यांची होणारी फसवणूक ते उघड्यावरती आणण्याचा प्रयत्न सातत्याने करत असायचे आणि म्हणून यामध्ये त्यांनी 16/1/2024 ला गट विकास अधिकाऱ्याला एक पत्र दिलंय, तक्रार केलेली आहे आणि ज्यामध्ये आर्थिक व्यवहार भ्रष्टाचारासंदर्भात तक्रार झालेली आहे.
लक्षात नाही येते त्यांचं.
याच्यात तहसीलदार असेल, ग्रामसेवक असेल, इथले अनेक सदस्य असतील, अतुल काळे, जनार्दन करपे, उमेश आहेर, गब्बा शेख असे जवळपास 4 आरोपींचा या ठिकाणी उल्लेख आहे. ग्रामसेवक सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे आणि या आर्थिक फसवणुकीच्या संदर्भात अर्ज टाकल्यानंतर 16 तारखेला हा अर्ज टाकला आणि 19 जानेवारी 2024 ला 9 ते 10च्या दरम्यान या समाधान यांच्या घरी येऊन आरोपीने आपल्याला मीटिंगला जायचंय म्हणून शेतात नेलं. हे शेत काहीतरी गब्बा शेखच्या नावाचं शेत आहे आणि या शेतावर आपल्याला सगळ्याला मीटिंग करायची आहे असं म्हणून सरपंच पतीला त्या ठिकाणी नेण्यात आलं आणि काही वेळातच त्या ठिकाणी टू व्हीलरवरती ते या घराकडे धावत आले आणि टू व्हीलरवरून खाली उतरताच त्यांनी आपल्या पत्नीला सांगितलं की माझ्यासोबत घात झालाय, मला विष पाजण्यात आलंय. त्यानंतर जी उलटी आली त्या वासावरून त्यांच्या सुद्धा लक्षात आलं की ही उलटी विष पाजलेली आहे आणि म्हणून त्यांनी आक्रोश करून अनेकांना सोबत घेऊन दवाखान्यात गेले तर त्या ठिकाणी आमच्या समाधानला मृत घोषित करण्यात आलं. हे प्रकरण अतिशय गंभीर आहे, महाराष्ट्राला हादरून टाकणारं हे प्रकरण आहे. सगळ्या महाराष्ट्राला माहीत असलेल्या गिरीश महाजनचा मतदारसंघ आहे. हे आरोपी सुद्धा त्यांच्या जवळचे असल्याचं समजतंय. आज 4 दिवस झालं या घटनेमध्ये त्यांच्या पत्नीने ज्यांचे ज्यांचे नाव सांगितले त्यांची साधी चौकशी सुद्धा झाली नाही. 3 दिवस मृतदेह हॉस्पिटलमध्ये पडून राहिला. कुटुंब म्हणत राहिलं की आमचा गुन्हा दाखल करून घ्या तरच आम्ही हे मृतदेह ताब्यात घेऊ. 3 दिवस आमच्या समाधानचा मृतदेह तिथं पडून राहिला, पण जामनेर पोलीस स्टेशननी आणि या तिथल्या DYSPनी कसली दखल घेतली नाही. आज 3 दिवसानंतर पोस्टमार्टम रिपोर्ट झाला, त्यात काय सापडलं असेल 3 दिवसानंतर? हे तात्काळ करणं जे गरजेचं होतं ते केलं नाही. तात्काळ चौकशी करायची गरज होती ती केली नाही. तात्काळ त्या शेतावरती किती जणांचे VDR, किती जणांचे CDR, किती आरोपी त्या ठिकाणी होते हे सुद्धा तपास त्या ठिकाणी झाला नाही. आधुनिक तपास झाला असता, या ठिकाणचे सवन पथक जर आलं असतं, ते स्क्वॉड जर या ठिकाणी आलं असतं तर आरोपी सुद्धा तात्काळ अटक झाले असते. पण यांना आरोपी अटक करायचे नाहीत, पाठीशी घालायचे असं एकंदरीत चित्र या ठिकाणी दिसतंय. हे संतापजनक आहे. आज या कुटुंबाच्या घरी येऊन मी भेट दिली. महाराष्ट्रातल्या अनेक सरपंचांचे घर मी बघितलेत, प्रॉपर्ट्या बघितल्यात, आज आमच्या या समाधान मेढे यांची पत्नी कल्पनाताई सरपंच असून त्यांच्या घराची अवस्था बिकट आहे. एक वेळचं जेवायची सुद्धा त्यांना आज या ठिकाणी परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. असा हा स्वाभिमानी सरपंच होता, गावाच्या विकासासाठी झटणारा होता, पण हे पद आम्हाला पाहिजे म्हणून त्यांच्या पत्नीला त्रास देण्यात आला आणि पतीला तर संपवण्यातच आलं. अशी गंभीर घटना या ठिकाणी घडलेली आहे. या घटनेचा आम्ही निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, या ठिकाणचे गिरीश महाजन असतील, यांना मी या माध्यमातून आवाहन करतोय, मागणी करतोय की या